नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहतायत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, 23 एप्रिल 2024ला आलेले आहे हनुमान जयंती. तर हनुमान जयंती कशी साजरी करावी, तसेच या दिवशी आपण काय काय उपाय करायचे आहे, त्यासोबतच घरच्या घरी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण हनुमान जयंती कशी साजरी करावी, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
इयत्ता 1
तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, हनुमान जयंती साजरी केल्यामुळे आपल्या जीवनातील असंख्य निगेटिव्ह गोष्टी या जळून खाक होतात, सर्व वाईट गोष्टी या जळून नष्ट होतात.
सालपर्यंत तुला येतील सातवी
तसेच या दिवशी आपण जर काही उपाय केले तर हनुमानांची कृपा आपल्यावर होते आणि त्यांचा आशीर्वादही प्राप्त होतो.
इयत्ता सातवी.
तर त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये दुःख येणार नाही आणि आले तरी त्यावर मात करण्याची ताकद आपल्याला मिळते आणि त्यामुळेच आपल्याला हे उपाय करायचे आहे. तर घरच्या घरी हनुमान जयंती कशी साजरी करावी, तर बघा, नेहमीप्रमाणेच आपण या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून आपलं संपूर्ण घर स्वच्छ करायचं आहे आणि आपली रोजची देवपूजा ही आपल्याला करून घ्यायची आहे. आणि त्यानंतरच आपल्याला हनुमानांचा जर तुमच्याकडे एक फोटो असेल तर तो एका पाटावर लाल वस्त्र टाकून त्यावर आपल्याला श्रीराम आणि हनुमानांचा जो फोटो असेल तो ठेवायचा आहे किंवा हनुमानांचा फोटो असेल तर तोही ठेवायचा आहे. तर हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला प्रभू श्रीरामांची सुद्धा पूजा करायची आहे, कारण हनुमान हे प्रभू श्रीरामांचे भक्त होते आणि त्यामुळेच श्रीरामांची ही सेवा आणि पूजा आपल्याला करायची आहे की ज्यामुळे हनुमान आपल्यावर प्रसन्न होतील. त्यानंतर फोटोला हळद, कुंकू, अक्षता अर्पण करायचे आहे आणि एक तुपाचा दिवा लावायचा आहे. दिव्याला एक फूल अर्पण करा आणि त्यानंतर नैवेद्यही ठेवायचा आहे. तर या दिवशी श्रीरामांचा आणि हनुमानाच्या नामाचा जपही करू शकता. तर या दिवशी कोणत्या सेवा आपल्याला करायच्या आहे, तर बघा, 11 वेळा आपल्याला मारुती स्तोत्र पठण करायचं आहे. त्यानंतर एक वेळा पंचमुखी हनुमान स्तोत्र, त्यासोबतच एक वेळा रामरक्षा स्तोत्र. तर या सेवा हे स्तोत्र आपल्याला या दिवशी पठण करायचे आहे. त्यानंतर हनुमान मंदिरामध्ये आपल्याला जायचं आहे आणि तसेच या दिवशी हनुमानाला गूळ आणि फुटाण्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. तर या दिवशी तुम्हाला होतील तितक्या सेवा करायच्या आहेत हनुमानांच्या आणि प्रभू श्रीरामांच्याही. जे काही स्तोत्र, जे काही मंत्र आहे तर त्याचे पठणही करायचे आहे. तर दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हाही तुम्ही या स्तोत्राचे आणि मंत्राचे पठण करू शकता, नामस्मरण करू शकता. खूप प्रभावी असे हे स्तोत्र आणि मंत्र आहे. तर याचे नक्कीच तुम्ही या दिवशी पठण करा, खूप चांगला अनुभव तुम्हाला मिळेल. तुमच्या बऱ्याचशा समस्या या हळूहळू कमी होताना तुम्हाला दिसतील. तर तुम्ही रोजही याचे पठण करू शकता, या स्तोत्राचे आणि मंत्राचे रोजही तुम्ही पठण केले तरीही चालेल. खूप प्रभावी असे हे स्तोत्र आणि मंत्र आहे. त्याचबरोबर बघा, घरातील व्यक्ती जर सारखे आजारी पडत असतील तर या दिवशी संकटमोचक हनुमान अष्टक हे श्रवण करा.
तर बघा, हे तुम्ही तुमचे घरातील कामं करत करतही तुम्ही हे श्रवण करू शकता. तर दिवसभर तुम्ही याचे श्रवण केले तरीही चालेल. त्यासोबतच जर घरामध्ये सतत काहीतरी अडचणी येत असतील तर त्याही कमी होण्यास मदत होतील. घरामध्ये सतत भांडण होत असतील तर या दिवशी प्रभू श्रीरामांच्या मंदिरात माता सीताचीही आपल्याला पूजा करायची आहे. तर यामुळे तुमच्या घरातील जे सतत भांडणे होतात, वादविवाद होत असतील तर तेही हळूहळू कमी होताना दिसतील. तर फक्त सेवा करताना मनोभावे आणि श्रद्धेने करा, नक्कीच त्याचे फळ तुम्हाला मिळतील. तर अवश्य हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्ही या सेवा करून बघा, तुमच्या आयुष्यातील निगेटिव्ह गोष्टी या जळून खाक होतील, सर्वच वाईट गोष्टी जळून नष्ट होतील. त्यासोबतच तुमच्यावर हनुमानांची कायम कृपा राहील. तर अवश्य तुम्ही हे उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला चांगला अनुभव बघायला मिळेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.